नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष वृत्तामध्ये आपण आज बोलतोय ते म्हणजे पलूस कडेगाव या विधानसभा मतदारसंघावर. हा सांगली जिल्ह्यातला एक अतिशय महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ. माजी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि काँग्रेस पक्षाचे एक दिग्गज नेते डॉक्टर पतंगराव कदम यांनी या मतदारसंघाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं आणि त्यामुळं हा मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला होता. या मतदारसंघातली निवडणूक यावेळेला कशी होणार अशी एक उत्सुकता लोकांच्यामध्ये मोठी आहे. या मतदारसंघाचे आत्ताचे जे प्रतिनिधित्व करतायत, या मतदारसंघाचे जे आमदार आहेत आत्ता, ते आहेत काँग्रेस पक्षाचे राज्यातील सुद्धा एक महत्त्वाचे युवा नेते डॉक्टर विश्वजित कदम आणि त्यांच्या विरोधामध्ये उभे राहण्याची शक्यता आहे, किंबहुना त्यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे असं मानलं जातं. ते भारतीय जनता पक्षाचे एक तरुण नेते आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख. या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ही पारंपरिक लढत पाहायला मिळेल का याबद्दल लोकांच्यामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या मतदारसंघाचे दोन भाग होतात. एक भाग आहे कडेगाव तालुका आणि दुसरा भाग आहे पलूस तालुका. त्याला तिथल्या स्थानिक भाषेमध्ये कडेगाव तालुक्याला घाटावरचा भाग म्हणतात आणि पलूस तालुक्याला घाटाखालचा भाग म्हणतात. या दोन्ही तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ झालेला आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनी या दोन्ही तालुक्यांमध्ये आपलं चांगलं वर्चस्व निर्माण केलेलं होतं. तसंच माजी आमदार आणि संग्रामसिंह देशमुखांचे पिताजी माजी आमदार संपतरावजी देशमुख यांचंही या दोन्ही तालुक्यामध्ये चांगलं वर्चस्व होतं. संग्रामसिंहांचे बंधू माजी आमदार पृथ्वीराज देशमुख जे सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांचंही या दोन्ही मतदारसंघामध्ये चांगलं वर्चस्व आहे. आणखी एक मोठा प्रभावशाली असा नेता आणि किंवा प्रभावशाली असा गट या मतदारसंघात आहे, तो म्हणजे क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड. तेही तरुण नेते आहेत आणि त्यांचे वडील जे आमदार आहेत आत्ता ते अरुण अण्णा लाड ह्यांचा पण मोठा प्रभाव या मतदारसंघावर आहे. किंबहुना या लाड जो प्रचंड मोठा लाड हा गट आहे यांचा झुकाव कोणत्या बाजूला जाईल त्या बाजूला विजय असतो असा आतापर्यंतचा इतिहास आहे. पण आता प्रश्न असा निर्माण झाला आहे की माजी आमदार संपतरावजी चव्हाण यांच्या निधनानंतर पलूस तालुक्याला उमेदवारीच मिळालेली नाही किंवा पलूस तालुक्याला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही या मतदारसंघात. पूर्वी हा मतदारसंघ भिलवडी वांगी म्हणून ओळखला जायचा, आता तो पलूस कडेगाव म्हणून ओळखला जातो.
तर अशी एक आता वातावरण तयार व्हायला लागले पलूस तालुक्यातनं की यंदा पलूस तालुक्याला आमदारकी मिळाली पाहिजे किंवा उमेदवारी मिळाली पाहिजे आणि त्यातून शरद लाड जे युवा नेते आहेत त्यांच्या नावाचा जोरदार आग्रह तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे. शरद लाड यांनी संवाद यात्रा सुद्धा सगळीकडे सुरू केली. आपल्या सगळ्यांना माहीत असेल, क्रांती अग्रणी जीडी बापू लाड हे एक फार मोठे स्वातंत्र्य सेनानी होते, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आघाडीवरती होते. त्यांचे चिरंजीव म्हणजेच आमदार अरुण अण्णा लाड आणि त्या अरुण अण्णा लाड यांचे चिरंजीव हे शरद लाड. शरद लाड हे क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांचे नातू आहेत आणि ही अरुण अण्णा लाड असतील किंवा शरद लाड असतील यांनी एक आपल्या सुसंस्कृत राजकारणानं, एक सर्वसमावेशक राजकारणानं मतदारसंघात चांगला प्रभाव निर्माण केला आहे. त्याच पद्धतीनं संग्रामसिंह देशमुख यांनी सुद्धा आपला याच सुसंस्कृत राजकारण, सगळ्यांशी संपर्क, स्नेहभाव जपलेला आहे आणि अण्णांची म्हणजे संपतराव अण्णांचा विचारांचा आणि कार्याचा वारसा फार समर्थपणे संग्रामसिंह देशमुख पुढे चालवतात. त्यांनी आपला एक ठसा मतदारसंघामध्ये उमटवलेला आहे. आता हे तीन त्रिकोण आहे म्हणजे या मतदारसंघात. एक विश्वजित कदम म्हणजेच कदम गट आहे एका बाजूला, त्यानंतर दुसऱ्या बाजूला आहेत देशमुख गट म्हणजेच संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख आहेत. त्यापैकी संग्रामसिंह देशमुख यांची उमेदवारी निश्चित होईल असं मानलं जात आहे, कारण संग्रामसिंह देशमुख हेच भारतीय जनता पक्षाचे या मतदारसंघाचे समन्वयक आहेत. आणि तिसरा गट आहे तो अरुण अण्णा लाड आणि शरद लाड यांचा. आता या त्रिकोणामधल्या दोन कोन जेव्हा एकत्र येतील तेव्हा या मतदारसंघाचा निकाल वेगळा लागू शकतो असं मानलं जातं. आता एकूणच महाविकास आघाडीची चलती आहे, त्या पार्श्वभूमीवरती हे दोन्ही महाविकास आघाडीतले घटक पक्ष आहेत, म्हणजे अरुण अण्णा लाड आणि शरद लाड हे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते आहेत आणि त्यांची पवार साहेबांच्यावरती मोठी श्रद्धा आहे, विश्वास आहे त्यांचा. त्यामुळं आता काय होणार हा मोठा प्रश्न आहे, कारण जर ही निवडणूक पुन्हा 5 वर्ष जर गेली तर पुन्हा मग शरद लाडांना पुढच्या 5 वर्षानंतरच्या निवडणुकीत ट्राय करावं लागेल, त्यांनी केव्हा निवडणूक लढवायची असा एक पेच प्रसंग निर्माण होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती घाटाखाली आणि घाटावरती नेमकं काय घडतंय हे आपण आता या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला पाहूया. निवडणुका नुकत्याच लवकरच जाहीर होतील असं म्हणतात, त्यावेळेला आपल्याला निश्चितपणे लक्षात येईल की लाड आणि देशमुख हे एकत्र येतात का, का लाड पुन्हा एकदा आघाडीचा महाआघाडीचा धर्म म्हणून विश्वजित कदम यांना मदत करतात, हे सगळंच आपल्याला दिसून येईल याच्यामध्ये. आणि यापैकी कसं आहे की अरुण लाड आणि शरद लाड यांनी कारखाना अतिशय उत्तमरित्या चालवलेला आहे. त्याचबरोबर संग्रामसिंह देशमुख आणि त्यांचे वडील संपतराव अण्णा देशमुख किंवा पृथ्वीराज देशमुख यांनी टेंभू योजना, ताकारी योजना यांना चांगली गती दिली आहे. विश्वजित कदम हे एक राज्याचं भवितव्य म्हणून, राजकीय भवितव्य म्हणून ओळखले जातात. त्यांनी पाणी योजनांचं कामं केली आहेत, अनेक विकास कामं मतदारसंघात केली आहेत. त्यामुळं ही लढत कशी होती, विशेषतः मी जसं म्हणलं तसं हे तीन कोण पैकी दोन कोण एकत्र येतात का, ते जर आले तर ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे, उत्सुकतापूर्ण होणार आहे, यात काही शंकाच नाही. पाहूया काय लवकरच होतंय ते.
आपण हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवरती हा विशेष वृत्तामध्ये आपण पलूस कडेगाव या मतदारसंघाची ही स्टोरी सगळी आपण ऐकलीत. आपल्या स्वतःच्या कमेंट्स या आमच्या व्हिडिओबद्दल आपण आवर्जून आम्हाला कळवा. त्याचा आम्हाला निश्चित उपयोग होईल, आमच्यामध्ये बदल करायला उपयोग होईल, आमच्यामध्ये सुधारणा करायला उपयोग होईल, आमच्यामध्ये आणखी थोडी भर घालायला उपयोग होईल. तरी कृपया आपल्या कमेंट्स आम्हाला पाठवा. धन्यवाद.